जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे पंधरा दिवसांच्या रजेवरती जाणार आहेत, त्यामुळे त्यांचा पदभार हा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे आलेला आहे.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना एकवीस जुलै रोजी दोन वर्षे पूर्ण झाली आहेत. ते आता पंधरा दिवस खाजगी रजेवर जात आहेत. त्यामुळं त्यांनी आपला पदभार मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे दिला आहे. कुलदीप जंगम यांना सोलापूर जिल्हा परिषदेत येऊन अकरा महिने झाले आहेत. त्यांच्याकडं जिल्हाधिकाऱ्यांनी आपला पदभार सोपवला आहे. यामुळं तब्बल पंधरा दिवस जंगम हे सोलापूरचे जिल्हाधिकारी असणार असून जिल्हाधिकाऱ्यांच्या कामाचा अनुभव त्यांना मिळणार आहे. नुकत्याच झालेल्या आषाढी वारीमध्ये कुलदीप जंगम आणि कुमार आशीर्वाद या जोडीनं वारीचं अतिशय उत्कृष्ट नियोजन केल्याचं पाहायला मिळालं. कलेक्टर पदाचा अतिरिक्त कार्यभार कुलदीप जंगम यांच्याकडं आल्यानंतर त्यांनी गुरुवारी पदभार हाती घेतला.